आज शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना एक निवेदन सादर केले आहे. आणि या निवेदनात त्यांनी अशी मागणी केली आहे की धोबी परीट समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याची सविस्तर माहिती सेवा मंडळचे प्रदेश सचिव गोविंद माचनवाड यांनी आज रोजी दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
गोविंद माचनवाड, प्रदेश सचिव, धोबी परीट सेवा मंडळ, महाराष्ट्र प्रदेश. आमची एकोणीसशे नव्याण्णवपासून धोबी समाज अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी आंदोलन झाले, मोर्चे झाले. आझाद मैदानावर मोर्चा झाला. त्या ठिकाणी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती देण्यासाठी तत्कालीन सरकारने दशरथ भांडे समितीची निवड केली व संपूर्ण महाराष्ट्रात त्या समितीने जिल्हावाईज जाऊन समाजाचा स्तर तपासले. समाजाच्या अडचणी, सवलती देण्यासंदर्भात ज्या काही गोष्टी लागतात त्या समाज पूर्ण करू शकते का, या संदर्भातलं सर्व सर्वेक्षण करून दशरथ भांडे समितीने धोबी समाजाला अनुसूचित जमाती जा जातीमध्ये समाविष्ट करण्याबद्दल अहवाल बार्टीकड केंद्र शासनाकडे पाठवण्यासाठी महाराष्ट्र शासनाला सादर केला व समाजाला तात्काळ सवलती लागू करा असा भांडे समितीचा अहवाल केंद्र शासनाकडे पाठवावे यासाठी आम्ही निवेदन दिले. आणि संबंध देशामध्ये तेरा स्टेट व पाच प्रदेश केंद्रशासित राज्यामध्ये धोबी समाज हा अनुसूचित जातीमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यात एकोणीसशे साठ पूर्वी हा समाज अनुसूचित जातीमध्ये होता. प्रांत रचनेमध्ये भंडारा आणि बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात आल्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या सवलती लागू केल्या. त्यामुळे संबंध महाराष्ट्रात त्या भंडारा बुलढाणा जिल्हा इकडे समाविष्ट झाल्यामुळे धोबी समाजाला ओबीसीत समाविष्ट केलं. परंतु आमची सर्व समाज बांधवाची मागणी की भंडारा बुलढाणा जिल्हा एसीमध्ये पूर्वी होता, तो पूर्वी ठेवून महाराष्ट्रातील सर्व धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती द्याव्या याकरता आज समाज बांधव आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देत आहोत.